हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इथे बघा, मी आणि Smitu आहे. तर रिधूला मी झोपवून दिलं आणि अहो गेले आहेत ड्युटीवर. तर दुपारच्या वेळी म्हटलं करते करते करून Smitu Ridhu जो आहे ना तो झोपाचं काही नावच नव्हता घेत आणि हा तर झोपतच नाही, याचा प्रश्नच नाही. मग याला अभ्यास वगैरे द्यावा लागतो. तर आता मी घेतलेला आहे, एक एक साईडला सगळं काही काढून घेते. जे डब्यामध्ये ठेवायचं सामान आहे ना ते सगळं काही मी पिशवीमधून काढलं आणि खाऊचं जेवढं खाण्याचे पदार्थ आहेत ते मी आता वरती ठेवत आहे. प्लस ग्लॉसरी जे असते आपलं साबण सोडा वगैरे त्या एका साईडला ठेवते, कारण ठेवायला मग मला खोक्यांमध्ये डब्यांमध्ये त्या इझी जाते. आणि माझ्याबरोबरनं Smitu सांगत होता तुम्हाला आणि काही कारणास्तव ना मला इथं व्हिडिओ जो आहे व्हॉइस ओव्हर द्यावा लागत आहे, कारण वरती ना झाडांवर बंदर आले होते आणि त्या झाडांच्या बंदरांचा आवाज ना खूप येत होता व्हॉइसमध्ये, व्हॉइस कमी आणि त्यांच्याच आवाज जास्त येत होते त्याच्यामुळे. तर यावेळेस थोडंसं गोडधोड काहीतरी बनवावं म्हणून गुलाबजामचं पॅकेट वगैरे आणलं होतं, प्लस चॉकलेटच्या पॅकेट पण यावेळेस आणलं, कारण ना स्मितूचा बड्डे आहे आणि त्याला स्कूलमध्ये वाटायला लागेल म्हणून. तर त्यानेच ते स्वतः उचललं होतं. आणि मुलांचं असते आता समज जशी जशी येते ना तसे तसे त्यांच्या वस्तू काय काय म्हणजे त्यांना काय काय घ्यायचं ह्या गोष्टी स्वतःच ते उचलून घेतात. तर इथे बघा अर्ध्या अर्ध्या भरण्या आहे आणि हे सगळं काही मागच्याच महिन्यात मी व्यवस्थित केलं. आणि आता किचनची जेव्हा क्लिनिंग केली ना हे तेव्हा वाळू घातलं होतं, म्हणून म्हटलं वरूनच त्याच्यात टाकते जिरं आणि मोहरी, तरी ओके राहणार, कारण ते जिरं मोहरी एकदम फ्रेशच होते आणि मी मन महिन्याचं आणते तर अर्ध्या अर्ध्या बरण्या ह्या होत असतात. तर नेहमी ना पॅकेट तसेच ठेवते, पण यावेळेस वाळवून घेतलेले आहे खालचे, त्याच्यामुळे वरती ना तसेच आता नवीन आणलेले टाकले, नाहीतर मी पॅकेट ठेवते आणि जेव्हा बरण्या खाली होईल तेव्हा मग त्याच्यामध्ये पॅकेट जे आहे ते ओतून घेते. तर इथे बघा जे काही एक्स्ट्राचं आहे ना ते पिंपामध्ये टाकून घेत आहे. प्लस डब्बे घासले ना त्याच्यामुळे मला खूप सोयीस्कर जात आहे यावेळेस सगळं सामान ठेवायला, नाहीतर मग डब्बे जे आहे ना अर्धे इकडले तिकडे तिकडले इकडे एकात एक करून असं वापरावं लागते. पण यावेळेस किचनची क्लिनिंग करून जर किराणा भरला ना खूप सोयीस्कर जात आहे आणि भरायलाही थोडंसं व्यवस्थित वाटते, एकदम फ्रेशनेस पण असतो ना तो डब्यांना तो दिसत आहे. नाहीतर मग ते आपण जर तसेच या महिन्यातले त्या महिन्यात वापरले की ते डबे व्यवस्थित दिसत नाही. कितीही म्हटलं आपण घेतो सामान तेव्हा ते आपले हात बोटं त्याच्यावर उमटतात. तर इथे बघा हा जो खोका आहे ना, हा खोका केला आहे मी सगळं सामान साबण आणि जे काही आपलं स सर्फ वगैरे असते ते ठेवायसाठी, प्लस जे काही बाथरूम टॉयलेटसाठी यूज होणाऱ्या वस्तू ज्या आहे ना त्या याच्यामध्ये ठेवते मी. हँडवॉश झालं किंवा अजून काहीतरी, तर ते तुम्हाला दाखवेलच मी समोर व्हिडिओमध्ये. आणि इथे बघू शकता अहो आले ड्युटीवरून आणि मी त्यांना गोष्टी सांगत होती की बंदर वगैरे आहे ना वरती एक बंदर असं झालं होतं की खाली पडलं छोटूसं आणि लगेच जाऊन त्याच्या मम्मीजवळ बसलं, असं काहीतरी झालं होतं ते सांगत होती इथे. तर तुम्हालाही व्हिडिओमध्ये ते दिसत आहे की हे लगेच आले आणि बॅग घेऊन आले. याचा अर्थ हे गे जाणार होते नागपूरला, पण यांचं मग कॅन्सल झालं आणि मी ही शॉकच झाली. मग इथेच माझं जे काही व्हिडिओ आहे ना तो मी थांबवून दिला, पूर्ण उचलवाचल केला आणि नंतर मग यांचा चहा वगैरे बनवायला घेतला. तर इथे बघू शकता तुम्ही हे डब्यानं ड्रायफ्रूटचं मी असेच पॅकेट ठेवते जेणेकरून एखाद्या प्लेटमध्ये मुलांना सगळ्याच व्हेरायटीचं पटापट टाकून देता येईल. छोटे छोटे डबे केले होते आधी, पण मग ना एका डब्यातलं पूर्ण रिकामं व्हायचं, दोन तीन डबे तसेच शिल्लक राहायचे. मग मुलं कसे करते ना, एकच वस्तू पाहिजे राहिली तोच डब्बा घेऊन खाते आणि मग बाकीचं तसंच राहते. त्याच्यामुळे ना हा मोठा डब्बा जर आपण घेतला तर छान त्याला एका प्लेटीमध्ये काढून देता येते आणि छान एन्जॉय पण करतात ते. तर इथे बघू शकता तुम्ही की किती छान असं दिसत आहे, सगळं सामान नीट अँड क्लीन ठेवलं. आणि ह्या ज्या गोष्टी आहे ना मी हातीशी ठेवते, म्हणजे जसं मला रिक्वायरमेंट आहे की इथे इथे असं असं पाहिजे त्यानुसार मी ठेवलेलं आहे आणि मग सोयीस्कर जाते. किचन आपलं एकदम खूप काही मोठं नाही आहे आणि मी डबे जे आहे ना ते खूप असे जास्त प्रमाणात नाही ठेवले आहे, जेवढे वापरायला येईल तेवढेच. तर इथे म्हटलं शॉर्टली तुम्हाला एक माझी कॅन्टीनची झलक दाखवून देते. तर ही आहे गडचिरोलीची policecanteen. तर या सा कॅन्टीनमधून आम्ही नेहमी सामान आणतो. छोटीशी आहे पण सगळं काही मिळून जाते इथे. आपलं ग्लॉसरीचं पण पूर्ण जेवढं काही आपल्याला डाळ दाणं वगैरे लागते ना सगळ्या डाळी वगैरे, तेलाचे पॅकेट पण मिळते, तेलाचे पिपे पण मिळते, पण थोडं तेलाचा पिपा जो आहे तो कॉस्टली जातो. त्याच्यानंतर ना आम्ही रिटर्न येता येताच गेलो होतो. इथे हे नवीन लागलं होतं चायनीज सेंटर तिथे. तर हे ना वेगळंच काही वाटलं, असं लायटिंगनं त्याला लावलेलं आहे आणि दोर असं बांधून, तर ते यांनी थोडंसं शूट केलं आणि मग छान इथे ना व्हेज असं क्रिस्पी म्हणून एक नवीनच आयटम ट्राय केला. खूप एकशे दहा रुपये प्लेट असं त्या ॲटमचं ना हे होतं, प्राईज होती. पण कधी कधी ना क काही गोष्टी अशा असतात की आपल्याला ट्राय कराव्या लागतात. आपण जर ह्या गोष्टी जर कधीच ट्राय केल्या नाही तर मग असं असते ना आपल्याला दुसऱ्यांसमोर गेल्यावर, अरे मला तर ह्या गोष्टीची माहितीच नाही आहे असं वगैरे. तर म्हणून ना व्हेज नूडल्स, व्हेज मंचुरियन ह्या गोष्टी आपण नेहमीच खातो. तर यावेळेस ना आम्ही ते ट्राय केलं होतं आणि खूप छान टेस्टला झालं होतं. तर हे हा जो पार्ट आहे तो आपल्याच व्हिडिओचा रात्रीचा पार्ट आहे. तो जो पार्ट तुम्ही आत्ता बघितला तो होता कॅन्टीनला आम्ही गेलो आणि तिकडे तिकडल्या तिकडून नाश्ता वगैरे करायला, म्हणजेच ते चायनीज सेंटर आता नवीन लागलं तिथे. तर हा जो पार्ट आहे आजचाच आहे, म्हणजेच कालचा रात्रीचा. तर इथे ना मी बनवून घेत होते आयते मेथीची भाजी होती ना सकाळची शिल्लक, त्याच्यातच छान अशी कणिक वगैरे टाकली, प्लस थोडंसं वाटीभर वरण होतं तेही मी याच्यात ॲड करून टाकलं. पण इतकी छान टेस्ट आली ना ह्या आयत्यांना. मोजून पाच सहा झाले, पण सगळ्यांनी दोन दोन खाल्ले आणि पोटच भरलं. आणि ना तुम्ही तिकडे बाजूला बघत आहे तर किराणा भरला, तर ह्या दोन गोष्टी माझ्या पेंडिंग होत्या. आता हे सगळ्या गोष्टी मी दुपारच्या वेळी करणार होती, पण हे पण येऊन गेले, मग त्यांचाही चहा पाणी करावं लागते, कारण बाहेरून आलेला जर ड्युटीवरून कोणी जर रिटर्न येत असेल तर मग घरात येणाऱ्यांचं आपलं असतेच. एक एक जरी व्यक्ती जर जास्त असेल ना तर मग आपले कामं तेवढेच पेंडिंग ठेवावं लागते. आणि आज म्हटलं स्वयंपाकाला थोडीशी सुट्टी असल्यासारखीच आहे. हेही उशिरा जेवले आणि आमचंही पोट असं भरूनच होतं, कारण मधातनं आम्ही भेल बनवून खाल्ली होती दुपारच्या वेळी स्मितुनी आणि मी, त्याच्यामुळे म्हटलं चला हलकं पतलं हे बरं होते. सोबतच म्हटलं माझेही कामं होऊन जाईल. आणि तिकडे आता रिधू व्हॉइसवर देत आहे तर रडत आहे थोडासा, तर थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये येणार ते. तर इथं बघा शेंगदाणे मी भाजायला ठेवले आणि भाजून ठेवले ना तर महिनाभर हप्ता म्हणजे पंधरा दिवस तरी आपल्याला टेन्शन राहत नाही. जो जोपर्यंत हे शेंगदाणे खतम होत नाही ना, एक तर आपल्याला जो पॅकेट आणतो तो पूर्णपणे पॅकच ठेवायचा नाही, तर मग आपण जर तो पॅकेट खोलला तर थोडंसं भाजून त्याला थंडगार होऊ द्यायचं आणि नंतर डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं. पंधरा ते एक महिना काहीच होत नाही. प्लस आता स्मितूला ना सॅटर्डेला नेहमी उपमाच म्हणतो तो, अप्पे वगैरे म्हटलं तर नाही म्हणते, पण उपमा किंवा मग पोहे जरी दिले ना पोहे वातड येते, म्हणून म्हटलं की असं करून जर ठेवलं तर त्यालाही थोडंसं इझी जाते आणि पटकन मला बनवून द्यायला ना, म्हणजे असं कांदा टमाटरची फोडणी दिली की पटकन मग भाजून राहिला ना रवा, तर पाणी उकडलं की त्याच्यात लगेच सोडलं की लगेच हे नाश्त्याचा प्रकार जो आहे ना तो पटकन बनून जाणार. कारण रिदू छोटा आहे ना तर ह्या गोष्टी मला करून ठेवाव्या लागते. आणि एकसोबतच आता म्हटलं किलोभर जो जेवढा काही रवा आहे तेवढा भाजून घेते. आता रवा ह्याच टाईमला आणला नव्हता आम्ही, पण घरीच होता हा एक पॅकेट शिल्लक म्हणून. तर असं करते मी, किराणा माल जर बघते काय काय आहे काय नाही आहे, आणि ज्या वस्तू नाही आहेत त्या वस्तू डोक्यात पकडून मी आणत असते, लिहित वगैरे नाही, तेवढं लक्षातच राहते माझ्या. फक्त ना दिवाळी असली किंवा मग कोणता कार्यक्रम वगैरे करायचा असला तेव्हा खूप साऱ्या वस्तू असतात पूजेच्या किंवा मग भरपूर साऱ्या गोष्टी असतात, त्या लक्षात ठेवण्यालायक नाही राहत, म्हणून तेव्हा मग एक लिस्ट बनवते, यांच्याकडे देते. नाही तर मग यांचं असं असते ना की मी जर सोबत नसली तर विसरून जाते, आणि आपण जर गेलं आणि लिस्ट जरी सोबत नाही नेली तरी मग डोळ्यासमोर दिसलं की आपण लगेच बास्केटमध्ये आपण घेऊन टाकतो. तर सो इथे आता सगळं काही खाणं पिणं झालं, ते जेवढं काही ब भाजलं होतं मी शेंगदाणे आणि रवा, तर तोही छान थंड झाला, डब्यांमध्ये पॅक केला आणि आता करत आहे मी सकाळची तयारी, जे की आपण रात्रीच ओटा जो आहे तो क्लीन करून ठेवतो. तर मी अशा पद्धतीने करते. आज काही तेलकट वगैरे जास्त झालं नव्हतं किंवा मग काहीच ओलसरपणा पण आला नव्हता त्याला, कारण थोडेसे दोन चार प जे आयते आहे ना तेच मी बनवले होते.
तर छान असं ओल्या कपड्यांनी ना पहिले कोरड्या कपड्यांनी त्याला काढून घेतलं, कारण रवा थोडासा त्याच्यावर सांडला होता भाजता भाजता. आणि नंतर ना भांडे वगैरे लावून घेतले. एवढं करून ठेवलं ना तर सकाळी खूप छान आपली किचन जी आहे ती प्रसन्न दिसतेच. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच आता समोर मी शेअर केलेला आहे की सगळं काही क्लीन केल्यावर ना किती सुंदर दिसते. आणि एक ओला कपडा मारून घेतला तर ना माझं जे रात्रीचा ओटा आहे ना तो अजिबात खराब होत नाही. सकाळी ना गडबड जास्त असते त्याच्यामुळे लवकर लगेच खराब होते, पण रात्रीच्या वेळी ना काही खराब होत नाही. त्याच्यामुळे मी एक कपडा मारते, ओला कपडा मारून घेते, पहिले कोरडा मारते नंतर ओला मारते, जेणेकरून ना जेवढं काही तेलकट वगैरे आहे ते निघून जाईल. आणि आता यावेळेस ना स्क्रब वगैरे करून पुसपास करायची मला आवश्यकता राहत नाही, कारण तेवढं खराब मी करतच नाही. एकदम वाटलं की लगेच पुसतल्या पुसत राहते. आणि तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या छानशा व्लॉगसोबत.